गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही आत्ता जवळजवळ श्रीशैलमच्या रो- रस्त्याने आहेत. बऱ्यापैकी पाठीमागं बघा आमची गाडी थांबलेली. तर अं, हा रस्ता बघा, एकदम रस्ते एकदम टकाटक आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही एकदम इथपर्यंत सुखरूप आलेलो आहेत. हे समोरच्या बाजूला बघा, आमचे एक एक आर्टिस्ट उठून यायला लागलेत बाहेरनं. हे ट्रॅक्टर समोरून आला म्हणजे तुम्हाला इथले अवस्था दाखवतो. मस्त एकदम वाटलं. आतापर्यंत मी रस्त्याला एका गावात थांबलो होतो थोडासा. त्या गावात सगळे असे एटोळे एटोळे दिसले. म्हणजे वा- आपली जशी मराठी भाषा आहे तशी काही जाणवली नाही मला.
आपण श्री श्रीशैलम तर आता किती राहिले? एकदम बहात्तर किलोमीटर राहिले फक्त.
बहात्तर किलोमीटर.
म्हणजे साडेसातशे किलोमीटर आपण रात्रीच.
ही जंगलातले अजून दोन शेर उठून आलेले आहेत. जंगल के शेर.
ऐ, ये- या माणसाचं कौतुक करा.
हा? हा ना, मला विशेष वाटला, प्रत्येकाच्या तीन तीन चार चार झोपा झाल्यात. ह्यो एकटाच माणूस असा आहे ड्रायव्हर.
ओनली ड्रायव्हर आहे.
हा, आता ऍक्च्युली आमच्यातला पार्टनर आहे की विश्वासाने आम्ही पण न- आठ नऊ जण त्याच्या भरोसे आहेत आणि या गाडीचा मालक पण भरोसे त्याच्याच आहे. हा,
आणि ते शेजारी झोपायला कोणीच नाही होय.
त्याच्यापेक्षा
झोप का मी थोडा झोपू का म्हणतो.
ठीक आहे, मी समजू शकतो तुझ्या फिलिंग, तुझ्या फिलिंग समजू शकतो मी.
हाय सर, हाय. एकंदरीत खूपच भारी जंगल आहे.
तू एकंदरीत जंगल भारी.
ट्रिपचा पहिला दिवस ना आपला? पहिला दिवस आज.
आज आमचा पहिला दिवस उजडलेला आहे.
आणि सगळे पारूस आहेत विशेष म्हणजे.
पारुशी असू दे ना आता, असू, तू एकटाच फ्रेश असन जी जागा आहे तो आजपर्यंत.
कुठं? मी बी फ्रेश आहे, आम्ही फ्रेश आहे.
त्याच्यावर एनर्जी येऊन तसं तसंच वाटतंय.
ए, अरे असलं असले जंगल आहे, किती भारी व्यायाम करू वाटतं इथं.
हा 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 ऋषी आण
द्या.
आता काय करणार मला नाही.
स्क्वॉट आण. पण मला आवडलं बरं का सागर, सागर तुमची एनर्जी आवडलेली.
सर काय
जा ना पुढं.
सर, कंटिन्यू आम्ही एनर्जी म्हणजे एनर्जी मध्येच असतो आम्ही दोघं कंटिन्यू. हा, आम्ही ना
ते हे दोन हे विशेष मी तुम्हाला या दोघांचं अजून एक वैशिष्ट्य सांगतो आता.
इथे यांची बस दाखव ना.
थांब, या बसचं नाव बघू आपण एकदा. नाव वाचता येतंय का तुम्हाला? सगळे एटोळे एटोळेचे तो कसे गोल ही लाईन इथे. हा हा, मी सांगतो, हा टोपी घातलेला सागर दरोडे
बस बस सांगता होय.
यस
आणि हा दुसरा सागर दरोडे.
आठ आम्ही दोघं भाऊ भाऊ इथे भाऊ.
आणि वैशिष्ट्य असं आहे, दोघांच्या मुलं एकाच दिवशी जन्माला आलेत. मग इथपासून तुमची जी सुरुवात आहे.
पण ह्यांच्यापेक्षा स्टॅमिना जास्त आहे आमच्याकडे ताकद, पॉवर आणि बी एनर्जी आम्ही लावून ठेवलेली होय.
भरपूर आहे भरपूर.
मग
आणि एनर्जी ठीक आहे ना. आता आज मला एक काय म्हणायचंय तुमचं, आम आमची बोलती बंद करता का तुम्ही?
काय सर? चालू लागे ना हो सर.
अरे
मग आता काय, आता काय, हल्ल हल्ल.
ते बाकीचे घ्या ना बाहेर एकदा, होय, एकदा घ्या ना बाहेर त्यांना.
चला
घ्या ना आम्हाला बाहेर या.
या.
चालू नाही ना आता केलेलं?
आ, आमचे मामाश्री मामा या.
असू दे, काय नाही एवढं.
केलं मग काय होती इतकी ऑर्डर?
चालूच आहे. हो का?
मग इतकं
आता परत आता झालं कोणतं?
हे हा चा बंदच नाही. हे हे एक हे एक आमच्यात नवीन आहे.
आमच्या हे हे आमचे मामा इथं मा- मामाने आमच्या चुलत्याला स्नॅक्स सेंटर खायला घातलं.
आणि ते आमचे अमृतपुरे गाडीमध्ये आहे.
चुलता चुलता वर आलेला आहे आता.
धर बेटा पडून शिव नका.
स्नॅक्स आमच्या चुलत्याला.
टाईट करून जाय.
या हे अजून एक राहिलं. हे मामा भाचे पण पहिल्यांदाच आहेत नाही का? वाटतं कोणी कोणी बघू शकता. सख्खे मामा भाचे आहेत ते. हे बघा, सगळ्यात मोठा भाचा आहे.
तो मामा वाटतो, ह्यो बाचा वाटतो पुन्हा.
<laughs>
आणि ही पण द्यायला बाचा पण मामाला स्नॅक द्यायला कमी करीत नाही.
ए, चला धन्यवाद धन्यवाद.
चला आता बसा गाडी.
इकडे राहिला ना.
एक एक गट राहिलाय तो.
गाडीला गाडी देऊन आणली होती. कोण राहिले याच्या हेच सगळं.
संदीप शिंदे. संदीप.